नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मुलांसाठी हेल्दी रेसिपी बघणार आहोत. मुलांना नेहमी आपण हेल्दी हेल्दी देऊया असं म्हणत असतो, पण नेहमी आपण काहीतरी त्यांना देत असतो. पण आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊ शकतात आणि आवडीचीसुद्धा आहे सगळ्यांच्या. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे एक वाटी मुगाची डाळ जी आहे मी 2 ते 3 तासासाठी भिजत घातली होती. जास्त वेळ आपल्याला काही भिजत ठेवायची गरज नाही आहे, फक्त 2 ते 3 तास तुम्ही याला भिजवू शकता. सकाळी उठल्यानंतर भिजायला टाकायचं आहे आपल्याला आणि तुमच्या नाश्त्यापर्यंत भिजून जाईल ही डाळ. तर आता मुगाची डाळ जी आहे ती आपल्याला बिलकुल पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर पाहू शकताय मुगाची डाळ मी छान अशा प्रकारे मिक्सरला लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मसूर डाळसुद्धा मी 2 ते 3 तास भिजत घातली होती, ती पण छान भिजल्या गेलेली आहे. तिला पण आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मसूर डाळ पण छान भिजल्या गेलेली आहे आणि मिक्सरला मी ओबडधोबडच मसूर डाळ फिरवून घेतलेली आहे. पाहू शकताय मी दोन्ही एकत्र टाकून घेतलेले आहे. त्याच्यानंतर काही भाज्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत, शिमला मिर्च, कांदा आणि गाजर. तुम्हाला जर अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही इथे करू शकता. त्या भाज्या मी इथे टाकलेल्या आहेत, तुम्ही बीटसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर बेसिक मसाले आपल्या घरी जे अवेलेबल आहेत ते मसाले आपल्याला इथे टाकायचे आहेत. त्याच्यात एक स्पेशल मसाला टाकायचा आहे, तो म्हणजे चाट मसाला. चाट मसाल्याने जे चव आहे ती खूप जास्त वाढते. तर आता मी इथे चाट मसाला टाकलेला आहे आणि कलरसाठी इथे हळद पावडर आणि तुम्हाला जर इथे लाल तिखट नसेल टाकायचं, हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर आता पूर्ण मसाले टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि सगळे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी मिक्स करून घेते आहे. तर पाणी नसलं तरी थोडं तरी डाळीमध्ये त्या पाणी असतंच, मॉइश्चर असतंच पाण्यामध्ये, पाण्याचं, म्हणून आपल्याला थोडंसं पातळ वाटतं हे सारण, पातळ वाटते म्हणून मी काय केलेलं आहे इथे अर्धी वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि बेसन पीठ टाकून आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगोदर भाज्या आणि मसाले टाकून मी मिक्स करून घेते आहे. छान अशा प्रकारे मिक्स झालेला आहे. सकाळी सकाळी मुलांना तुम्ही नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा हे बनवू शकता. मुलांच्या हेल्थसाठी खूप छान असतात डाळी. तर पाहू शकताय त्याच्यानंतर इथे बेसन पीठ घेतलेलं अर्धी वाटी ते बेसन पीठ टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बेसन पीठ छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. मी बिलकुल पाणी याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, जे ह्याच्या मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच आपल्याला बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे.
तर छान अशा प्रकारे बेसन पीठ मी मिक्स केलेलं आहे. आपलं जे सारण आहे ते रेडी झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे. आता आपल्याला लगेच तळायला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जास्त काही तेल लागत नाही आहे, फक्त छोटासा एक चमचा लागणार आहे. तो मी पॅनला अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे आणि पूर्ण आपल्या पॅनला अशा प्रकारे लावून घ्यायचे. त्याच्यानंतर हाताला एक थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे सारण जे आहे ते आपल्याला हाताला चिटकू नये म्हणून. त्याच्यानंतर ते एक छोटंसं आपल्याला अशा प्रकारे हातावर सारण घ्यायचं आहे आणि लगेचच्या लगेच अशा प्रकारे वडे बनवल्यासारखं आपल्याला हातावर बनवायचं आहे आणि लगेच पॅनवर टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मी पटापट सगळे वडे बनवून घेते आहे. जर चिकटत असेल तर तुम्ही पाण्यामध्ये हात बुडवून घेऊ शकता किंवा तेलसुद्धा हाताला लावून घेऊ शकता. तर इथे तेल लावून घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर पटापट सगळे वडे मी अशा प्रकारे पाहू शकता बनवून घेतलेले आहेत लगेचच्या लगेच. त्याच्यानंतर आपल्याला आता खालून छान भाजून घ्यायचे आहेत हे वडे आणि दुसऱ्या साईडने पलटवून टाकायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि गॅसची फ्लेम जे आहे ते स्लो आहे, जास्त स्पीडमध्ये नका करू, नाहीतर मग बाहेरून जे आहे ते छान भाजेल पण आतमधून थोडंसं कच्चं राहील. म्हणजे आपल्याला सगळीकडून भाजायचं आहे, याच्यामुळं काय करायचं आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि छान स्लो गॅसवर आपल्याला दोन्ही साईडने छान असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लागलंच तर तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा तेल वाढवू शकता. तर इथे मी थोडंसं तेल एक्स्ट्रा अजून टाकलेलं आहे. तर पाहू शकता दोन्ही साईडने मी अलटून पलटून भाजून घेतलेला आहे. छान असा कलर आलेला आहे आणि आतूनसुद्धा छान भाजल्या गेलेला आहे. आता याला बाहेर काढून घेणार आहे आणि राहिलेलं सुद्धा जे आहे ते अशाच प्रकारे बनवून मी तळून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान झालेला आहे, एकदम क्रंची आणि आतमधून सॉफ्ट अशी ही रेसिपी आपली स्पेशल मुलांसाठी किंवा तुम्ही मोठ्यांसाठी सुद्धा बनवू शकता. डाळीमध्ये प्रोटीन भरपूर असतं आणि मुलांना प्रोटीन मिळालं पाहिजे म्हणून तुम्ही अशा प्रकारे डाळीतून मुलांना दिलं पाहिजे. तर पाहू शकता दिसायला सुद्धा छान दिसते, मुलं दिसण्यावरून सुद्धा आवडीने खातील. पाहू शकता मस्त झालेलं आहे. तुम्हाला दाखवते एक आतमध्ये छान असं आतमध्ये सुद्धा भाजल्या गेलेला आहे आणि बाहेरून तर क्रंची मस्त झालेला आहे. तुम्ही ह्या रेसिपीला कॅचअपसोबत मुलांना देऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही स्वतः सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.